नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत करत संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत यांना प्रतीक्षाच आहे की ऑक्टोबर महिन्याची पेन्शन आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार. तर लक्षात घ्या की आचारसंहिता देखील सुरू होत आहे, पण सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आचारसंहितेमध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतच्या लाभ वितरणासंदर्भात कोणताच व्यत्यय येत नाही. त्यामुळे आचारसंहिता असेल तरी देखील हा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तर लक्षात घ्या की साधारणतः 5 तारखेच्या पूर्वी जी आहे ही जी पेन्शन आहे ती वितरित होण्याची शक्यता होती, पण नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत DBT वितरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे कदाचित संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतचा जो लाभ वितरण आहे तो 1 ते 2 दिवस पुढे जाऊ शकतो. जी पोर्टलवरती अपडेट येणं अपेक्षित आहे ती देखील अजून आलेली नाही आहे. तर संजय गांधी निराधार योजनेचं जे पोर्टल आहे तर यावरती नोटीस येते की आम्ही उद्यापासून लाभ वितरणाची प्रोसेस सुरू करत आहोत, त्यामुळे वेबसाईट आहे इतर कामांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. तर अशी नोटीस अजून पोर्टलवरती आली नाही आहे. जोपर्यंत अशा प्रकारचं नोटिफिकेशन येत नाही आहे तोपर्यंत हा लाभ वितरित केला जाणार नाही आहे. अपेक्षित धरूया येत्या 2 दिवसांमध्ये ही जो नोटीस आहे ती पोर्टलवरती येईल आणि त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसांमध्ये हा जो लाभ आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे सर्वसाधारण लाभार्थी आहेत यांना 1500 रुपये, दिव्यांग लाभार्थी असतील तर यांना 2500 रुपयांची पेन्शन मिळून जाणार आहे. आणि याचबरोबर जे दिव्यांग लाभार्थी आहेत ज्यांची दिव्यांग म्हणून नव्याने नोंदणी झालेली आहे, अपडेट नाव झालेलं आहे, अशा सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये आणि मागील महिन्यामध्ये जर तुम्हाला 1500 रुपये मिळाले असतील तर उर्वरित लाभ देखील तुम्हाला चालू पेन्शनमध्ये मिळणार आहे. तर आपण माहिती घेतच आहोत, पेन्शन वितरणासंदर्भातले अपडेट मिळताच खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.